नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना खिचडीचे तुम्ही खूप सारे प्रकार बघितले असेल, डाळ खिचडी, आपली मसालेवाली खिचडी. आज आपण करतोय पालक खिचडी. ही पालक खिचडी आपण रेस्टॉरंटमध्ये जर गेलं तर तिथे तुम्हाला ऑर्डर केल्यावर भेटते, पण तिथे काय होतं की डाळ आणि तांदूळ हे वेगवेगळे शिजवले जातात आणि मग आपण जसे आपण डाळ खिचडी किंवा पालक खिचडी असे वेगवेगळे जर ऑर्डर जर केले तर मग ते एकत्रच असं आपल्याला तडका देऊन देतात. तर आपण इथे घर घरी बनवतोय, त्याच्यामुळे मी इथे कुकरमध्ये डाळ खिचडी केलेली आहे. खूप छान टेस्टी बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले ते बघा, अशी बासमती तांदूळ आहे. अर्धा वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे आता दोन तीन पाण्याने चांगले. जास्त जोर लावून नाही धुवायचे, नाही तर काय होते की तांदूळ आहेत ना त्याचे तुकडे होतात मग, त्याच्यामुळे एकदम अल्लार असे धुवायचे. तर इथे एक कुकर घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला डाळ तांदूळ टाकून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. एक वाटी तांदूळ, एक वाटी डाळ आहे, त्याच्यामुळे मी इथे दोन ते अडीच वाट्या पाणी घालते. दोन वाट्या पाणी टाकलं आपण. आता हे तीन वाट्या पाणी घातलेलं आहे मी. तर इथे हळद घालते थोडीशी चिमूटभर, थोडंसं मीठ अर्धा चमचा. आता याच्या आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या, दोन ते तीन शिट्ट्या. इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता पालक घालतोय. पालक स्वच्छ धुवून घेतलाय मी. आपल्याला हा शिजवायचा नाहीये. इथे आपले भाताचे शिट्ट्या झालेल्या, ते गॅस बंद करते मी. इथे गॅस बंद करते मी. आता हे जो पालक आहे ना आपला, हा काढून घ्यायचा आणि थंड पाणी घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही, त्याच्यात हा टाकून घ्यायचा आहे.
म्हणजे मग काय होतं की कलर छान येतो, तसाच्या तसा राहतो कलर. म्हणून मग ही प्रोसेस करणं खूप गरजेचे आहे. बघा इथे आपलं पालक मस्त असा हिरवागार दिसतोय. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हा जो पालक आहे हा टाकून घ्यायचा आहे. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी इथे तीन ते चार, थोडासा पुदिना, कोथिंबीर, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा तोडून टाकायच्या, म्हणजे काय होतं की लवकर मिक्सरला बारीक होतात मग त्या. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा आपली प्युरी मस्त हिरवीगार अशी झालेली आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊ. तर इथे मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. दोन ते अडीच चमचे मी तूप घातलेले आहे. ते छान गरम होऊ द्यायचं. तर इथे आपण जिरं घालतोय, अर्धा चमचा जिरं छोटावाला, हिंग एक चिमूटभर हिंग, लसूण, अद्रक पेस्ट करून टाका त्याची, कांदा बारीक चिरून घेतला आहे मी इथे एक कांदा, चांगला परतू द्यायचा आता आपल्याला हे सगळं. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो का कापून टाकले.
लाल सुकी मिरची मी ते दोन घालते. तर आपण याच्यामध्ये मीठ घालतोय, चवीनुसार मीठ घालायचं. त्याचबरोबर जिरा पावडर, धना पावडर, मिक्स करायचं चांगलं. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे आपले मसाले जळणार नाही. तर आपण याच्यामध्ये प्युरी घालून घेतोय. मिक्स करायची चांगली. एक दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायची छान. तर इथे आपलं खिचडी पण झालेली आहे. बघा, डाळ तांदूळ मस्त शिजलेले ते. आता आपण ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. छान मिक्स करून घ्यायचे सगळे. हे बघा, असं थोडं तुम्हाला जितकं पातळ पाहिजे तितकं करून घ्यायचं. हे बघा, मस्त दाणा दाणा असा मोकळा झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण लिंबू पिळतोय. थोडं चव घेऊन बघायची, मीठ जर कमी वाटत असेल तर मग थोडंसं टाकायचं अजून. मिक्स करायचं इथे. आता ही आपली खिचडी तयार आहे, पण आता आपल्याला याला अजून तडका द्यायचा आहे. इथे मी तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालते मी.
हिंग, लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या आहे, अद्रक, लसूण आणि लाल तिखट. तर ही फोडणी याच्यावर टाकायची. हे बघा, मस्त आपल्या इथे पालक खिचडी बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही, छान झालेली आहे. बघा, मस्त दाना दाना असा मोकळा झालेला आहे तिचा.
खूप छान अशी टेस्टी आपली पालक खिचडी बनवून तयार झालेली आहे. मोकळे मोकळे दाणे असे मस्त आलेले ते त्याच्याले. इथे तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता, तुम्ही जे वापरत असाल ते तांदूळ घेऊन इथे तुम्ही पालक खिचडी बनवू शकता. हेल्दी आहे, खूप छान टेस्टी लागते. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.